MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मोरे गल्ली येथील श्री रामभक्त हनुमान मंदिराची भव्य उभारणी. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरातील मोरे गल्ली येथील हनुमान भक्ताच्या प्रयत्नातून श्री राम भक्त हनुमान मंदिराची भव्य उभारणी करण्यात आली असून गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता औसा शहरातून श्री हनुमान आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची भव्य मिरवणूक टाळ मृदंगाच्या निनादात व महिला भजनी मंडळाच्या उपस्थितीमध्ये सुवासिनी महिलांनी डोक्यावर अमृत कलश घेऊन काढली होती. या मिरवणुकीमध्ये महिला व पुरुष भक्तगण टाळ मृदंगाच्या निनादात व फुगड्या तसेच संताचे विविध खेळ करीत मिरवणुकीने भाविक भक्तांचे लक्ष वेधले. गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी श्री भागवत उदासीन महाराज यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. शुक्रवार दिनांक 25 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिट या शुभ मुहूर्तावर पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभहस्ते कलशारोहण सोहळा संपन्न होणार आहे. याप्रसंगी महंत राजेंद्र गिरी महाराज यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते सभागृहाचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी कलशारोहण कार्यक्रमाप्रसंगी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा मित्र मंडळ व छत्रपती संभाजी मित्र मंडळ औसा, श्रीराम महिला भजनी मंडळ व श्री संत तुकाराम महिला भजनी मंडळ औसा यांच्या वतीने करण्यात येते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.